ही कोणी कवटा दिला मामी? कोंबडीन दिला. त्याने बघ, कोंबडीन दिला ना कवट्या. गावठी आहे.
खाते टाक
कशात?
हे बघ.
धुवून टाकू ना?
दोन टाक, तू खाते.
आता आता दिला.
दोन टाक.
दोन टाकू?
टाक.
हे घ्या.
जा बाई, तू आण.
हे घ्या, धुवून आणजा. अंडीला धुवून आणजा.
कोणती होती?
धुवून आणजा तिकडं.
मला
मुंगी माझ्या.
मस्त भाकरी आणि मटण. किती दिवसांनी मटण आज, 6 महिने झाले जवळजवळ. हे हा टोप असा नाही काय काय पुढे येणार? मस्त चांगलं येतोय मटणाचं.
पेन देणार नाही. चांगलं बनवून मी.
काय? आधी ते भाजतेस ना? हा.
त्याच्या आणि
काय म्हणजे?
कोंबड्याचे देऊ ना.
ही कोंबड्याची अंडी आहेत.
देऊ ना तू कोंबड्याचे अंडे देऊ ना.
कोणाला कोंबडीला देतेस कोंबड्याची अंडी?
तो ह्याच्यात टाक,
अलगद टाका लागतील. आता आम्ही अंडा आणि ये बाबा चौकश टाक.
गावठी अंडा खाणार आहे.
गावठी अंड खाणार आहे आता मी बॉईल करून, हा मटणामध्ये टाकून.
मटण मला कोण भात तू.
मामी. कोलिम भात मरू दे, कोलिमनी भाकरी खायला मस्त. मग आई असते तर आता कोलिमनी भाकरी खाणार असती. मग चिकन आणि असा मध्ये राडा मला नको.
मग पिल्ला आहेत मग पुढे केदार.
तू आंबा कुठं आणलं? अगं हे लिंब आणलं नाही मला. आंबे कुठून आणलेस तू?
तो अंडी आहे पिल्ला त्याच्यात उघड.
हे त्याचे पिल्लं आहेत, येतील आता.
तो मग त्यातला अंडा बघ कुठला आहे त्याच्यातला, तो वरचा घे.
उडतील उडतील पिल्लं. घे जानू, मला दाखव जरा.
चौका
सरळ सरळ.
सगळी लडबडले म्हणून मी बाजूला ठेवली.
मामीला पण दाखव. थांब, दाखव या इकडे.
मला नको काढू. नीट बघ.
हे इथे अंडी कुठं आहे?
दोन साईडने टाकला ना.
आता काय ते.
तरकारी दोन आणणार त्या लागली. काय तरकारी आहे त्या का ग? तिला रावणा ठेवील ना.
अजून ही अंडा घालायला जायचंच नाही, गेली नाही.
मोठी मोठी हो ना. हा मोठी होती. तू याला विनीला नंतर टाकते ना.
हिची आठ झाले तिची.
हिने खाल भाकरी.
टाकली मी आता आपल्याला एक टाकते झाले की हा, आंघोळ
आंघोळ केलीस ना तू? आंघोळ झाली साडी ईश्वरी.
टाकून टाकलं.
एक म्हणजे ठेवलाय की.
मी आंघोळ नव्हती केली म्हणून मी काहीच केलं नाही. तिलाच बोलली कर.
ठेवलंय.
काय डबा दे. ही बस कोंबड्याचा काढ फोटो भाकऱ्या.
तिकडे दाखव काय.
कांदा आहे.
कांदा आहे, बटाटा आहे, कसं बनवून घेतलंय. मामी जाळी पाहिजे होती ग. हे आयाला बटाट्याला. तुला नव्हे, बटाट्याला जाळी असते ना, जाळी मारायची ना.
जाळीच मारायची. काम आहे ना जरा. आता करायचे प्लास्टर ना, तेव्हा ते भिंती घालायची तिकडनं अर्ध्याला आणि अर्ध्याला जाळी मारायची. याला पण मारणार आहे जाळी.
जरा खुल्लं पाहिजे ना ते.
नाही बाई, थोडाफार येऊ दे, पुढे गेली ती म्हणते काय.
हो, कांदा ना.
मग
कांदा बटाटे.
जाली मारून सगळी तिकडनं भिंती भिंत घालायची अर्ध्याला आणि जाळी मारायची.
मग हाय पिल्ल बघ फोड. ए अशी नाही, कोंबडी आता अंडी घालून जाती ना, तिनं
याला पण मारणार आहे. हवा ये ना जरा.
त्याला पण मारला का जाळी मग?
बसवायची अंड्यावर. 21 दिवसांनी अंडी काढणार.
याला पण मारणार आहे. ही भिंत काढणार आहे आणि ती तिकडनं पॅक करणार आहे. एकच करणार आहे.
काय
हा, बटाट्याची घालते.
बटाटा दिला काय?
बटाट्याची घालायची भिंती तुला आणि डाग कर आणि पापड काढ. पापड काढ ती मग.
उकडलेली बटाटे.
कोंबडी आहे आमची, चूल आहे बाहेर.
कोंबडी कोंबड्यांच्या पिल्लांना त्याच्या मानेवर किती.